कराड तालुका पोलिसांनी गहाळ चोरीस गेलेले सात लाखांचे बावीस मोबाईल तक्रारदार यांना केले परत. माननीय पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर यांनी सातारा जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना सीईआयआर पोर्टलद्वारे पोलीस स्टेशन हद्दीतील तक्रारदार यांचे गहाळ झालेले मोबाईल फोन शोध घेण्याबाबत मीटिंग घेऊन सूचना दिल्या होत्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री पाटील व पोलीस निरीक्षक श्री महेंद्र जगताप, प्रभारी कराड तालुका पोलीस ठाणे यांच्या सूचनेनुसार कराड तालुका गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार यांनी कर्नाटक राज्यातून तसेच महाराष्ट्रातील कोल्हापूर, औरंगाबाद, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, पुणे जिल्ह्यातून तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती घेऊन मोबाईल फोन प्राप्त केले असून दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी माननीय पोलीस निरीक्षक श्री महेंद्र जगताप यांच्या हस्ते बावीस तक्रारदार यांना सात लाख रुपये किमतीचे मोबाईल फोन परत करण्यात आले असून मोबाईल फोन परत मिळाल्याने तक्रारदार यांनी समाधान व्यक्त केले आहे. सातारा येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.